पुसदच्या पत्रकारांचा तहफिजुल मदरसामध्ये सत्कार समारंभ संपन्न पुसद प्रतिनिधी माहूर रोडवरील तहफिजुल मदरसामध्ये दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मराठी पत्रकारिता दिनानिमित्त पुसद येथील अनेक पत्रकारांना भाषांतर केलेले कुरान व ट्रॉफी देऊन सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला यावेळी काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस डॉक्टर मोहम्मद नदीम यांची प्रमुख उपस्थिती होती डॉक्टर हाफिज मोबिन सिराज यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात मदरसाचा परिचय करून दिला आणि दोन भिन्न समाजातील द्वेष दूर करून बंधुभाव वाढवण्याबाबत सांगितले आजच्या पत्रकारिता आणि पत्रकारांसमोर अनेक आव्हाने आहेत बातम्या लिहिताना किंवा कवर करताना आपण संतुलनाबाबत अत्यंत सावितगिरी बाळगली पाहिजे असे ते म्हणाले त्यानंतर त्यांनी आलेल्या सर्व पाहुण्यांचे व पत्रकारांचे आभार मानले यावेळी काँग्रेस पक्षाचे नेते डॉक्टर मोहम्मद नदीम हे पत्रकारांना पत्रकारिता दिनाच्या शुभेच्छा देताना नदीम म्हणाले की पहिली बातमी ही उगवल्या सूर्यासारखी असते आणि खऱ्या अर्थाने या उगवल्या सूर्याने नवीन मार्ग दाखवण्याचे काम केले पाहिजे पुढे म्हणाले की सध्या जी कामे माध्यमे उपलब्ध आहेत त्यात समाज घटक दिसत नाही अशा परिस्थितीत पुन्हा एकदा सामाजिक भान आणण्याची गरज आहे यावेळी पत्रकार मारुती भस्मे यांनीही अनेक महत्त्वाच्या गोष्टी मोकळेपणाने सांगितल्या त्यासोबतच पत्रकार राम राठोड यांनीही पत्रकारितेच्या बदलत्या स्वरूपावर आपली मते ठा था ठळकपणे था मांडलीत या पत्रकार कार्यक्रमाचे संचालन हाफिज समीर रब्बानी यांनी केलेत सर्व पाहुण्यांचे आभार हाफिज सुफियान यांनी मानले या कार्यक्रमात सय्यद मुजुबुद्दीन पत्रकार सय्यद इस्तिया काँग्रेस पार्टी या सर्व पाहुण्यांचे हस्ते सय्यद झहिरुद्दीन समाजसेवक मुक्ती अब्बास कासमी हाफिज अय्याज हुसेनी हाफिज शारिक मदनी लियाकत भाई मसूद मिर्झा अयूब खान पत्रकारांचा सत्कार करण्यात आला यावेळी मदरसाचे सर्व पदाधिकारी व सदस्य आदी उपस्थित होते न्यूज मराठी सकारात्मकतेचा शिलेदार